नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. फर्दापूर येथील प्रवेशद्वाराचे पंधरा ऑगस्टला अनावरण होणार, उपसरपंच फिरोज खान यांची माहिती. तालुका प्रतिनिधी हक्कानी शेख. सोयगाव येथील मुख्य प्रवेशद्वाराला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव देण्याचा व या परिसराचे सुशोभीकरण करण्याचा ठराव फर्दापूर ग्रामपंचायतने पारित केल्यानंतर या प्रवेशद्वार परिसरातील सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली असून पंधरा ऑगस्ट रोजी या प्रवेशद्वाराचे अनावरण करण्यात येणार असल्याची माहिती उपसरपंच फिरोज पठाण यांनी दिली आहे. सरपंच रेणुका आगळे यांच्या अध्यक्षतेखाली फर्दापूर ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आलेल्या मासिक सभेत उपसरपंच फिरोज पठाण यांनी फर्दापूर येथील प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे नाव देण्याचा ठराव मांडला होता. या ठरावाला ग्रामपंचायत सदस्य मनीषा बोराडे यांनी अनुमोदन दिल्यानंतर या ठरावावर चर्चा करून ठराव पारित करण्यात आल्याने प्रवेशद्वाराच्या परिसरात सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर उपसरपंच फिरोज पठाण यांच्याशी संपर्क साधला असता पंधरा ऑगस्ट रोजी या प्रवेशद्वाराचे सुशोभीकरण करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले असून मंत्री अब्दुल सत्तार यांच्या सहकार्याने गावात अनेक विकास कामे करण्यात येणार असल्याचे म्हटले आहे. सोबतच या ठरावाला व गावातील विकास कामांना पूर्णपणे पाठिंबा देणाऱ्या सरपंच रेणुका दीपक आगळे, सदस्य शकीलाबी शेख हुसेन, राहुल दामोदर, हिरा चव्हाण, अब्दुल अजीज पठाण, शेख निसार, रत्नमाला सोनवणे, अश्विनी लव्हाळे, दीपाली गायकवाड, फातमाबी पठाण यांच्यासह विकास कामासाठी नेहमी सहकार्य करणारे ग्रामसेवक सुनील मंगरुळे यांचे आपण आभारी असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
जी एस नाइन में आप सबका स्वागत है. मैं हक्कानी शेख जी एस नाइन से, जो कि अभी फर्दापुर ग्राम पंचायत है, वहाँ पे अभी नए जो है तो उप सरपंच फरीद पठान, इनका निवड़ हुआ है. इसके लिए सभी अभिनंदन दे चुके हैं. और ये जैसा कि निवड़ होने के बाद में ये जो है तो काम को देखो कितने फास्ट अंजाम दे रहे हैं. ये जो काम चालू है, तो इसके बारे में क्या कहना चाहोगे?
ये जो काम है कमान का, गांव का एक मेन रास्ता है जाने के लिए, वहाँ पे काफ़ी दिक्कतें हो रही थी और एक मोटा एक्सीडेंट होकर, बड़ा एक्सीडेंट होकर एक बड़ी हानि भी हो सकती थी. उसको मद्देनजर रखते हुए आने वाली जो मीटिंग अभी हमारी हुई है, उस मीटिंग के अंदर इस बात का मैं प्रस्ताव रखा कि इसका सुशोभीकरण किया जाए और रास्ता अच्छे से बनाया जाए. और इस प्रवेश द्वार को, ये जो कमान बनाई गई है, वो पाँच साल पहले बनाई गई है, लेकिन कुछ कारणों से ये काम रुका हुआ था. इस कमान को, इस प्रवेश द्वार को विश्वरत्न परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर इनका नाम दिया जाए, क्योंकि बाबा साहब अम्बेडकर इन्होंने मानव हित के लिए हमारे देश में काम किया है, उनको उनके नाम को सम्मान दिया जाए, इसका मैं ठराव माना. और इस ठराव के लिए मेरी बहन सो मनीषा भीमराव बोराडे इन्होंने अनुमोदन दिया और बाकी सभी उपस्थित सदस्यों ने इसको पारित कर कर एक बहुत ही मूल्यवान काम किया और साथ दिया हमें, पिछले सभी ग्राम पंचायत की बॉडी का भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ।
तो जैसा कि अभी आप काम चालू है, तो ये काम तो आप एकदम अच्छे तरीके से कर रहे हो, इसमें सभी खुश है, कोई नाराजगी नहीं है, लेकिन ये काम कब तक फाइनल हो सकता है?
ये पंद्रह अगस्त को काम शुरू, काम खत्म हो जाएगा. पंद्रह अगस्त से पहले पहले इसका सुशोभीकरण कर कर इस काम को, रास्ते को शुरुआत भी किया जाएगा पंद्रह अगस्त को.
तो आप अभी उप सरपंच के पद पे हो, तो आपको कैसा महसूस हो रहा है?
नहीं, एक जिम्मेदारी बढ़ गई है, काम करने का हौसला बढ़ गया है और बहुत सारा काम जो बाकी गांव के लिए, गांव के लिए वो हमारे विधानसभा के आमदार और लोकनेते नामदार अब्दुल सत्तार साहब, इनके मदद से बहुत सारे काम अभी करना है पर बाकी है, जो हमेशा से अब्दुल सत्तार साहब हमें मदद करते हैं, गांव के हित के लिए, विकास कामों के लिए काफ़ी निधि देते हैं और उस निधि का सही उपयोग करने का समय आ चुका है और निश्चित तौर पर हम बहुत सारे काम अभी और करने वाले हैं.
ये सब बहुत खुश है जो आपके काम जो आप अंजाम दे रहे हो, क्योंकि इससे बहुत जनों को तकलीफ थी और आप वो जो तकलीफ जो गाँव वाले का हटा रहे हो, ये बहुत अच्छा कर रहे हो. क्या आपका क्या राय है?
नहीं, बहुत सुकून लग रहा है कि सभी गांव के लोग मिल रहे हैं कि बहुत अच्छा काम हो रहा है, अच्छे से कर रहे हो, आपको भरोसा है कि आप अच्छे से करने वाले हो, तो ऐसा बहुत अच्छा फील होता है, अच्छा महसूस होता है.
ये हमारे साथ जुड़े थे सरपंच, उप सरपंच फर्दापुर के फिरोज पठान, कैमरामैन इब्राहिम खान के साथ हक्कानी शेख.
नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवसेना पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त शालेय वस्तूचे वाटप. तालुका प्रतिनिधी राजेंद्र पाटील, शिरपूर. दिनांक सत्तावीस जुलै रोजी विद्योदय प्राथमिक माध्यमिक अनुदानित आश्रमशाळा वरुळ, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे येथे शिवसेना उपनेत्या सौ शुभांगीताई पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व मिठाई वाटप करण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मनोगत व्यक्त करताना भरत राजपूत म्हणाले की स्वर्गीय बाळासाहेब यांची शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, याचाच एक भाग म्हणून आज या गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ते पुढे म्हणाले की या आश्रमशाळेत शिक्षण घेऊन मुलं मुली doctor, engineer, I A S, I P S मोठमोठ्या पदावर जावेत अशी सदिच्छा व्यक्त केली व शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख भरत सिंग राजपूत, शाळेचे संचालक विवेक सूर्यवंशी, उपजिल्हा संघटक राजू टेलर, महाराष्ट्र वाहतूक सेनेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, शिवसेना विधानसभा क्षेत्र प्रमुख जितेंद्र राठोड, तालुका प्रमुख युवराज पाटील, अत्तर सिंग पावरा, शहर प्रमुख अनिकेत बोरसे, तालुका समन्वयक भट्टू शिंदे, विलास पाटील, चेतन जाधव, चेतन मोरे, शेखर पाटील, मनोज मराठे, भूपेश मराठे आदी उपस्थित होते.
परंतु ते शिक्षक त्या ठिकाणी त्यांच्या चेहऱ्यावरनं ओळखून घेतात की याला काय त्रास होतोय. तर ते खरोखर हे पोरं आपल्या आईवडिलांना सोडून आपल्यालाच आईवडील मानून आपल्याला संस्था चालक असतील, शुभांगीताई असतील किंवा या ठिकाणी त्याची देखरेख करणारं शिक्षक वृंद असेल, त्यांना खाऊ घालणारी जी मावशी असेल, जी ताई असेल, यांचे खरोखर आभार मानले पाहिजे. आणि निश्चितच पोरांनो, यावेळेस मी खूप तुमचा खूप जास्त वेळ घेत नाही, पण ज्याप्रमाणे राजू टेलर यांनी सांगितलं की तुमच्यापैकीच एक जण या धुळे जिल्ह्याचा कलेक्टर दिसला पाहिजे, या शिरपूर पोलीस स्टेशनचा पी I दिसला पाहिजे, या शिरपूर तहसीलचा तहसीलदार दिसला पाहिजे किंवा इतरत्र महाराष्ट्रात किंवा देशात I S I P S अधिकारी बनला पाहिजे, डॉक्टर बनला पाहिजे. खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे. एक काल परवाकडे एक बातमी कट्टा एक न्यूज पोर्टल आहे, त्याच्या कार्यक्रमाला गेलो होतो. तर त्या ठिकाणी जे आपल्या शिरपूर कुटीर रुग्ण कुटीर रुग्णालयात ज्यांची नियुक्ती झाली सुशील पावरा म्हणून, त्यांना जर पाहिलं तर दिसताना आपले युवा सेनेचे शहर तालुका युवा अधिकारी आहेत चेतन, बस त्यांच्यासारखाच त्यांचा शरीर बांधा आहे. ते त्या डॉक्टर दवाखान्याचे कुटीर रुग्णालयाचे इन्चार्ज आहेत असं वाटत नाही त्यांच्याकडे बघून, प्रचंड ब्रिलियंट माणूस. आणि दुसरे विनोद पावरा जे ह्याच मातीतले डॉक्टर आहेत आणि ते डॉक्टर झाले आणि निश्चितच त्या ठिकाणी आदिवासींची तर सेवा करतातच, परंतु आदिवासींची सेवा करत असताना ते प्रत्येक पेशंटला कुणालाही आज डॉक्टर पेशा जर म्हटला तर तो एक चेन पद्धतीने चालत असतो आणि पेशंटकडनं जेवढं काही ओढता येईल तेवढं ओढण्याचा प्रयत्न. पण त्या विनोद पावरा डॉक्टरांच्या इथे खरोखर चांगल्या लोकांना देखील गुण येतो. त्या राम कॉम्प्लेक्सला किंमत नव्हती, पण विनोद पावरा आल्यामुळे राम कॉम्प्लेक्स आता लोकांना माहिती पडलेला आहे. तर निश्चितच अशीच सेवा आपल्या हातून घडली पाहिजे. विशेष या दोघं लोकांचं नाव घेण्यामागचं उद्दिष्ट असं आहे मुलांनो, हे उद्दिष्ट असं आहे की ते दोघं लोक आश्रम शाळेतच शिकलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या शिक्षकांचे त्या ठिकाणी कार्यक्रमात आभार मानले, म्हणून आवर्जून ती गोष्ट मला सांगावीशी वाटली. पुनश्च एकदा मी अशी सदिच्छा व्यक्त करतो की उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि त्यातल्या त्यात मला अध्यक्ष पदाचा मान दिला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आणि पुनश्च पोरांना आवाहन करू इच्छितो की या ज्या विद्यार्थिनी आहेत या विद्यार्थिनींमध्ये देखील I S आणि I P S अधिकारी घडू दे, मुलांमध्ये देखील I S I P S अधिकारी घडू दे, मोठे डॉक्टर घडू दे, अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि उद्धव साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.